मराठी रंगभूमी, चित्रपट व विविध मालिकांमधून आपल्या अभिनयाचा ठसा उमटविणारे दिग्गज अभिनेते विजय कदम यांचं शनिवारी सकाळी अंधेरी येथील त्यांच्या निवासस्थानी निधन झाले. गेले काही वर्षे ते कर्करोगाशी झुंजत होते. मृत्यूसमयी ते 67 वर्षाचे होते. विजय कदम यांनी रंगभूमीवर केलेल्या कामाने त्यांना खरी ओळख मिळवून दिली. टुरटूर, इच्छा माझी पुरी करा, पप्पा सांगा कुणाचे अशा अनेक गाजलेल्या नाटकातून त्यांनी काम केलं होतं. दूरचित्रवाहिनीवर ती परत आलीये या मालिकेत त्यांनी केलेली भूमिका अखेरची ठरली. तेरे मेरे सपने, इरसाल कार्टी, दे दणादन, दे धडक बेधडक, हळद रुसली कुंकू हसलं अशा अनेक मराठी चित्रपटातून त्यांनी भूमिका केल्या आहेत. त्यांनी वैविध्यपूर्ण भूमिका केल्या असल्या तरी विनोदी अभिनेता म्हणून ते अधिक लोकप्रिय ठरले. त्यांच्या पश्चात पत्नी आणि मुलगा असा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर शनिवारी दुपारी अंधेरी ओशिवरा येथे स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. मराठी सिनेसृष्टीने एक हुरहुन्नरी कलाकार गमावला असल्याची भावना अनेक कलाकारांनी व्यक्त केली असून अनेकांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे.